इचलकरंजीत महापालिकेतर्फे कंत्राटी अभियंते नियुक्त करण्यासाठी घेण्यात आलेल्या मुलाखतीची प्रक्रिया गुरुवारी पूर्ण झाली आहे. 10 जागांसाठी तब्बल 105 उमेदवारांनी मुलाखतीत सहभाग घेतला. आता सादर केलेल्या कागदपत्रांची पडताळणी करून निवड झालेल्या उमेदवारांना नियुक्ती आदेश देण्यात येणार आहेत. इचलकरंजी महापालिकेतील बांधकाम विभागाकडे 12 अभियंते पदे मंजूर असून शासनाकडून एकही पद न भरल्यानं विभागातील कामकाज ठप्प झालंय. त्यामुळं महापालिकेनं कंत्राटी पद्धतीनं भरती करण्याचा निर्णय घेतलाय. पहिल्या टप्प्यात 28 उमेदवारांची मुलाखत घेण्यात आली होती, तर दुसऱ्या टप्प्यात गुरुवारी सकाळी 11 ते सायंकाळी 7 वाजेपर्यंत मुलाखती झाल्या. एकूण 10 पदांसाठी 105 उमेदवारांनी हजेरी लावली आहे. यामध्ये स्थापत्य अभियंते 7 जागांसाठी 73 जण, यांत्रिक अभियंता एका जागेसाठी 13 जण, संगणक अभियंता हार्डवेअर आणि सॉफ्टवेअरच्या प्रत्येकी एका जागेसाठी मिळून 19 जण, तसंच पशुशल्य चिकित्सक एका जागेसाठी एकमेव उमेदवार असा प्रतिसाद उमेदवारांनी दिलाय. मुलाखतीसाठी अतिरिक्त आयुक्त सुषमा शिंदे, उपायुक्त राहुल मर्डेकर, वित्त आणि लेखा अधिकारी विकास खोळपे, शहर अभियंता महेंद्र क्षीरसागर आणि लेखा परीक्षक आरती खोत या 5 सदस्यीय पॅनेलनं उमेदवारांची परीक्षा घेतली. महापालिकेच्या प्रशासनाकडून सांगण्यात आलंय की लवकरच कंत्राटी अभियंत्यांची तात्पुरत्या स्वरूपात नियुक्ती करण्यात येणार आहे.